मारत.
तू मारणार?
जो तो येता पाटसून मारता.
काय कसलो जयेश आचरेकर, नैतिक आचरेकर, गौडवाडी याचकडून लाख मोलाचं पारितोषिक केलंय. नैतिक आचरेकर, जयेश आचरेकर यांच्या आणि तुम्हा तमाम प्रेक्षकाच्या आशीर्वादाने स्वीकार करतो.
या नेऊन काय करतल? येईल मरा.
माझ्या मित्राला कोणी मारलं?
मीच मारलं.
का मारलं?
मारले बरोबर हा, उद्या बुधवार हा.
हे? हे? वाराचा काय संबंध?
आम्ही वारात खातो.
काय?
हो.
काय?
तेका आता मारलो.
मग?
तडे बघ माझी बायला ता घराकडे जाताला.
कशाला?
पाणी तापयताला.
का आंघोळ करणार आहे?
अरे आंघोळ नाही, चून मारे तो.
कोण?
त्याका पाण्यात घालू हो, गरम पाणी आणि त्याचो पातळ रसो करतलो. जो कितके इले ते बघ.
अरे धोका फिरला तुझा.
हो.
तू मारला?
पक्ष्यांका आम्ही सोडलो नाही.
तू कसं काय मारलं? एवढा बलाढ्य पक्षी तू मारला? अरे वाट.
गणपती गजानना, माझ्या मित्राचा शेवट केला.
होय.
याचा अर्थ असा नव्हे की या तुझ्या भक्ताचं रक्षण केलंय.
हे अंबिकासूर, सत्य हा प्रत्येकाचा धर्म असतो आणि त्याला ज्याला ज्याची जोपासना केली त्याला मानव म्हणून संबोधलं गेलं आणि या माझ्या भक्ताला त्रस्त करण्याचं कार्य तुझ्या करवी घडलं गेलं आणि तुझ्या मित्राकरवी म्हणून त्याला कंठस्नान घालण्यासाठी गजानन तत्पर झाला.
पण परिणाम काय होईल माहिती आहे का? तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या भक्ताला आता मी मारेन.
अरे, तुझा मृत्यू साक्षात तुझ्या डोळ्यासमोर उभा आहे.
एक वेळ जे जमलं नाही ते आता कसं काय करणार?
आठव तुझा मृत्यांग.
कोण मारणार मला?
एक सामान्य माणूस.
काय? तू देव आहे, शब्द फुकट जाऊ नये. अरे, ज्याला उभं राहता येत नाही हा मला मारणार आहे?
अरे, मी पण आडिओ जातोय आणि समोरच्या सुद्धा आडिओ करून करून मारतोय.
हा मारणार?
हा मारणार नाही.
मग?
तर तुला मारण्यासाठी योग्य असा वर्दी आहे.
काय?
पण प्रथमतः तुझा शेवट गजाननच करणार आहे.
प्रथम माझा शेवट आणि मग माझ्यासाठी काळ आणणार.
तुझा जो मृत्यांग आहे आणि अधर्माला हा असा उभा.
शक्ती दाखवतो.
हा यमपुरीचा वाजे चौघडा, यमपुरीचा, यमपुरीचा, यमपुरीचा वाजे चौघडा, वाजे चौघडा, ओ वाजे चौघडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे.
अरे, एका जागी उभा राहतोय.
आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा. मरणाधी हरिनामाचा, मरणाधी, मरणाधी, मरणाधी हरिनामाचा उच्चार कर थोडा, उच्चार कर थोडा. आयुष्य सरता येईल पत्र, जाशील रे उघडा.
हा?
आतापर्यंत.
माझ्या देवाशी द्वंद्व केलास.
मग
आता माझ्या बरोबर करून पहा.
एक लक्षात ठेव, जे तुझ्या देवाला जमलं नाही, जे तुझ्या देवाला जमलं नाही ते तू करणार. ए, तू असं काय पाहतोय?
ए,
अशक्य ते शक्य आहे, तू करणार.
ए!
अरे, याचं काय झालं आता?
अशक्य ही शक्य
हं?
करतील बाई.
तुझ्यामुळे बोलता.
भाव फुलानो पथभूषवा, भाव फुलानो पथभूषवा, प्रभुजी पाहुय येता अवचित, प्रभुजी पाहुय येता अवचित, आनंदाचे दल फुलवा, भाव फुलानो पथभूषवा, आनंदाचा फुलोरा, तपनाने कात मनोरा, करती संगनादा मग मातीचा संधावा, भाव फुलानो पथभूषवा.
काय बोलला? देवा गणपती गजानना, हे कपट का केलं?
एक लक्षात ठेव, ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू हा ठरलेलाच असतो.
मान्य.
आणि तुला दिलेलं वरदान आठव, ते वरदान काय होतं?
भोलेनाथाने मला वरदान दिलं होतं. एखाद्या गर्भवती स्त्रीनं ब्रह्मकुंडात स्नान करून ब्रह्मकुंड परिक्रमा पूर्ण केली आणि तिच्या ते असणाऱ्या शस्त्राचा वार माझ्या झाला तर मृत्यू. मग हे का केलं?
मग गर्भवती स्त्री तुझ्या डोळ्यासमोर उभी आहे आणि हे ब्रह्मकुंड, या ब्रह्मकुंडात हिनं स्नान केलं.
काय? स्नान केलं.
हा, आणि तिच्या करवी तुझ्या जीवनरूपी सूर्याचा अस्त झालेला आहे.
परिक्रमा ही पूर्ण हिनं केली.
परिक्रमाही पूर्ण.
अरे अरे!
देवा, ब्रह्मकुंडात स्नान माझ्या पत्नीने केलं.